नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेड तालुक्यासह शहरात श्री दत्त जयंती उत्सव उत्साहात साजरा. कुंभार्ली घाटात वाहतूक कोंडी, अवजड ट्रक बंद पडल्याने 1 वाजल्यापासून वाहतूक ठप्प. मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भातील नावांची यादी गेली दिल्लीकडे. उद्या नागपुरात पार पडणार शपथविधी सोहळा. आमदार योगेश कदम होणार नामदार. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पाळला शब्द. विश्वविजेता गुकेशला सीएम फडणवीसांचा फोन, केलं तोंड भरून कौतुक. सविस्तर वृत्त. खेड तालुक्यासह संपूर्ण शहरामध्ये श्री दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गेल्या काही दिवसापासून विविध धार्मिक कार्यक्रम विविध मंदिरांमध्ये आयोजित करण्यात आले होते. यामध्ये कशेडी बंगला, शिवतर रोड, छत्रपती शिवाजी नगर येथील श्री स्वामी समर्थ मठ, एकविरा नगर आणि समर्थ नगर येथील साई मंदिर, खेड कोर्ट, पोलीस वसाहत, खेड ST depot, Chichghar Prabhuwadi, Susheri आणि कासाराळी, आरसवाडा येथील दत्त मंदिर यासह विविध मंदिरांमध्ये दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे दीपवाहिनीचे एडिटर यश गांधी आणि श्रेयस ढगे यांच्या घरीही मोठ्या प्रमाणात श्री दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात आला. काही ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. भाविकांनी मोठ्या श्रद्धेनं दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. श्री दत्त जयंती निमित्त गाव शिंगरी आणि गाव किंजळे, नव्याची वाडी, घोगरे, जाखलवाडी, श्री स्वामी समर्थ मठ, कशेडी बंगला या ठिकाणी शिवसेना नेते अण्णा कदम, खेड तालुका प्रमुख सचिनजी धाडवे, विभाग प्रमुख श्रीकांत शिर्के, तालुका युवा प्रमुख काते राजेंद्र शेलार, जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, रमेश दरेकर, रामचंद्र आईनकर, विभाग प्रमुख दिलीप राणे, विजय भोसले, विश्वास दळवी, संजय दळवी, दर्शन महाजन आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहून दर्शनाचा आणि तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. गुहागर विजापूर राज्यमार्गावर असणाऱ्या कुंभार्ली घाटात एका वळणावर 2 ट्रक बंद पडल्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या ठिकाणचे व्हिडिओ सध्या समोर आले असून यामध्ये रात्री 1 वाजल्यापासून वाहतूक ठप्प असल्याचं देखील ऐकायला मिळालं. कोकणला पश्चिम महाराष्ट्राशी जोडणारा एक महत्त्वाचा मार्ग म्हणून गुहागर विजापूर मार्गाकडे बघितलं जातं. या मार्गावर असणारा कुंभार्ली घाट हा अवघड वळणांमुळे आणि निसर्ग सौंदर्यामुळे सर्वत्र प्रसिद्ध आहे.
नेहमी वर्दळीचा असणाऱ्या या घाटात शनिवारी मध्यरात्री एका वळणावर 14 टायर ट्रक बंद पडला होता आणि याच ठिकाणी या ट्रकला ओव्हरटेक करणारा दुसरा ट्रक बंद पडल्यामुळे या मार्गावर वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी रेकॉर्ड केलेल्या व्हिडिओमध्ये रात्री 1 वाजल्यापासून दोन्ही बाजूची वाहतूक पूर्णपणे ठप्प असल्याचं सांगितलंय. सकाळी या ठिकाणी एका ट्रॅक्टरच्या सहाय्यानं हे बंद पडलेले ट्रक बाजूला करण्याचं काम सुरू होतं. शनिवारी सकाळी उशिरा हे ट्रक बाजूला केल्यानंतर या ठिकाणची वाहतूक सुरळीत सुरू झाल्याचं सांगितलं जात आहे. महायुतीच्या मंत्रिमंडळाचा उद्या नागपूरमध्ये विस्तार होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शपथ घेतल्यानंतर 10 दिवसांनी राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. दरम्यान 1991 नंतर प्रथमच नागपुरात मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. उद्या दुपारी राज्यपाल CP Radhakrishnan हे नवीन मंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. महायुतीच्या मंत्रिमंडळाच्या यादी संदर्भात महत्त्वाची माहिती समोर आली आहे. महायुतीच्या मंत्रिमंडळात भाजपचे 21, शिवसेनेचे 12, राष्ट्रवादीचे 10 मंत्री असल्याचं सांगण्यात येत आहे. मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भातील नावांची यादी आता दिल्लीकडे पाठवण्यात आली असल्याची माहिती मिळते. त्यामुळे आता केवळ औपचारिकता असली तरी दुपारपर्यंत या यादीवर अंतिम शिक्कामोर्तब होणार असल्याचं म्हटलं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एकत्रित यादी दिल्लीत पाठवल्याचं सांगण्यात येत आहे. दुपारनंतर मंत्रिपदावर वर्णी लागणाऱ्यांना संपर्क सुरू होणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. महायुतीच्या मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार आणि नव्या मंत्र्यांचा शपथविधी सोहळा उद्या नागपुरातील राजभवनात पार पडणार आहे. मात्र मंत्रिमंडळ विस्तारात भाजप आणि शिवसेना हे दोन पक्ष त्यांच्या कोट्यातील काही मंत्रिपद रिक्त ठेवू शकतात अशी शक्यता आहे. दोन्ही पक्षात मंत्रिपदासाठी इच्छुकांची संख्या जास्त असल्यामुळे दोन्ही पक्षाकडून काही मंत्रिपद रिक्त ठेवली जाऊ शकतात अशी माहिती सूत्रांकडून मिळते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः संभाव्य मंत्र्यांना फोन करणार आहेत. मंत्रिमंडळ विस्ताराबाबत देवेंद्र फडणवीस भाजपच्या संभाव्य मंत्र्यांना फोन करून उपस्थित राहण्याच्या सूचना करणार असल्याची माहिती समोर आली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या फोन नंतरच मंत्रिपदावर शिक्कामोर्तब होईल. याच दरम्यान भाजपच्या संभाव्य मंत्र्यांची यादी समोर आली आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका पार पडल्या असून महायुतीनं या विधानसभा निवडणुकीत भरघोस यश मिळवत एक हाती सत्ता संपादन केली. विधानसभा निवडणुकीसाठी राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः प्रचाराच्या रिंगणात उतरले होते. दापोली विधानसभा मतदारसंघात देखील त्यांनी आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रचारार्थ प्रचार सभा घेतली होती.
यावेळी त्यांनी जाहीर सभेत दापोली विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना तुम्ही योगेशला आमदार करा, मी त्याला नामदार करतो असं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे उद्या होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या विस्तारात दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम हे नामदार होणार हे निश्चित झालंय. उद्या होणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारात योगेश रामदास कदम हे मंत्री म्हणून नागपूर येथे शपथ घेणार असल्याची माहिती देखील खात्रीशीर सूत्रांकडून मिळाली. अद्याप कोणतं खातं मिळणार हे निश्चित नसलं तरी ते मंत्री होणार यावर शिक्कामोर्तब झालाय. त्यामुळे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दापोलीत दिलेला शब्द पाळलाय आणि आमदार योगेश कदम आता नामदार होणार हे निश्चित झाल्याचं पाहायला मिळतंय.
पुढे या कोकणामध्ये या कोकणची सेवा करायची आहे, कोकणचा विकास करायचा आहे. योगेशला तुम्ही जोरदार मतांनी निवडून द्या, योगेशला आमदार बनवा, त्याला नामदार करायची जिम्मेदारी आहे एकनाथ शिंदेची आहे.
भारताचा युवा स्टार डी गुकेश बुद्धिबळ विश्वाचा नवा चॅम्पियन बनला. सिंगापूर येथे झालेल्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत गुकेशनं चीनच्या डिंग लिरेनचा पराभव करून विजेतेपद पटकावलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या ट्विटरवर एक व्हिडिओ पोस्ट केला. फडणवीस गुकेशला कॉल करून म्हणाले, नमस्ते गुकेश, तुझ्या पराक्रमानं तू आम्हा सर्वांना खूप आनंदी केला आहेस. आम्हाला तुझा अभिमान आहे. तुझ्या वयात नावलौकिक मिळवला आहेस त्यासाठी तुझं कौतुक वाटतं. तू अतिशय कमी वयात जे यश मिळवलं आहे त्यासाठी तुझा संपूर्ण भारतीयांना गर्व आहे. जेव्हा तू भारतात परत येशील त्यावेळी तू नक्की महाराष्ट्रात ये. आम्हाला तुझा आदर सत्कार करायचा आहे. तुझ्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आम्हाला तुझ्या यशाचा फार आनंद आहे. All the best.
प्रणाम।
Many many congratulations. मैं आपकी बात करा रहा हूँ अभी.
जी।
I make you speak to Gukesh one second.
Yes.
हाँ, hello sir.
Namaste Gukesh, many many congratulations. You have made us absolutely proud.
Thanks a lot, sir.
And I mean, this is absolutely something very rare.
Thank you for calling.
At this age, what you have done, all the Indians are very proud of you. बहुत सबको खुशी है हमारे।
Thanks a lot, sir.
जी और जी, और आप जब when you are back, हम लोग आपको महाराष्ट्र बुलाना चाहते हैं, हम लोग आपको फेलिसिटेट करना चाहते हैं।
You wishes mean a lot.
You have made all of us proud.
That's very nice. Thank you.
Yes, all the best, all the best, Gukesh, all the best.
Thanks a lot.
Thank you, thank you. नमस्कार.
रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडतर्फे रविवार दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता माणगाव येथील कैलासवासी नाधो शिगवण मंगल कार्यालय कुणबी समाज हॉल येथे खास विद्यार्थी आणि पालकांच्या आग्रहास्तव तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून Rotary scholarship cum entrance test देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मोफत मार्गदर्शनपर सेमिनारचं आयोजन करण्यात आलंय. मेडिकल, इंजिनियर, BR, CA, CS क्षेत्रात जाण्यास इच्छुक दहावीतील विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप मिळण्याची सुवर्ण संधी असून जास्तीत जास्त विद्यार्थी आणि पालकांनी या सेमिनारला उपस्थित राहण्याचं आवाहन रोटरी स्कूलतर्फे करण्यात आलंय. दापोली येथील जानाई मंदिरात देवीचा प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहात नुकताच साजरा करण्यात आला. याच उत्सवाचं औचित्य साधून दापोलीचे माजी सभापती किशोरभाई देसाई, शिवसेना शहर प्रमुख रेळेकर, माजी नगरसेवक प्रकाश साळवी, मंदार केळकर, संदीप देसाई यांनी उपस्थित राहून दर्शन घेतलं. मान्यवरांचं ग्रामस्थांकडून स्वागत करण्यात आलं. यावेळी मंडळाचे अध्यक्ष अनिल भुवड, उपाध्यक्ष सुरेश गावडे, नरेश चरकरे तसेच ग्रामविकास मंडळातील पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. खेड भरणे नाका शिवसेना शाखेजवळ श्री काळकाई एंटरप्राइजेस या बिल्डिंग मटेरियलच्या होलसेल विक्री दालनाचा उद्घाटन सोहळा तसेच ग्राउंड प्लस 6 बिल्डिंगच्या साईटचं भूमिपूजन मंगळवार बाजार भरणे नाका येथे रविवार दिनांक 15 डिसेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता संपन्न होणार आहे. या आनंदाच्या आणि प्रगतीपथावर वाटचाल करत असताना तुमची कोकणातील वरिष्ठांची तसेच मित्रमंडळींची साथ आणि आशीर्वाद रूपी उपस्थिती अपेक्षित आहे. तरी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन संदीप भोसले, धीरज सूर्या, रचित सूर्या, बकुळ खंडेलवाल, प्रभाकर राणे, अश्विनी भोसले, आराध्य भोसले यांनी केलंय. 52व तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन दिनांक 11, 12, 13 डिसेंबर रोजी शिवशंकर माध्यमिक विद्यालय कुळवंडी या ठिकाणी पार पडलं. त्यावेळी Shriman Chandulal Sheth high school junior college खेडच्या प्रशालेतील सहभागी झालेले विद्यार्थी आणि त्यांच्या प्रतिकृती यामध्ये कुमारी मनस्वी मिलिंद लोखंडे हिला माध्यमिक विभागामध्ये निबंध लेखनामध्ये द्वितीय क्रमांक तसेच दिव्यांग विद्यार्थी प्रतिकृतीमध्ये प्राथमिक गटामध्ये सानवी संतोष महाडिक हिला द्वितीय क्रमांक प्राप्त झालाय. त्याचबरोबर अखिल भारतीय विद्यार्थी विज्ञान मेळाव्यामध्ये आणि इन्स्पायर अवॉर्डमध्ये प्राप्त केलेल्या उज्ज्वल यशाबद्दल मानसी नागेश दळवी आणि आदित्य राहुल पांचाळ यांना देखील गौरवण्यात आलं. यशस्वी विद्यार्थ्यांना प्रशालेच्या सहाय्यक शिक्षिका बेलोसे मॅडम, आंबेडे मॅडम आणि कांबळे सर, देवरुखकर सर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. सर्व यशस्वी विद्यार्थी आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचं प्रशाला आणि सहजीवन शिक्षण संस्थेच्या वतीने हार्दिक अभिनंदन करण्यात आलं.
खेड शहरातील बजमये इमदादियाच्या MIB girls high school and junior कॉलेजमधील विद्यार्थिनी तुबा खालिद ढेणकर आणि अलैना वहीद कुरबले यांनी खेड तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात 13 डिसेंबर रोजी श्री शिवशंकर माध्यमिक विद्यालय कुळवंडी येथील निबंध स्पर्धेत भाग घेऊन उत्तेजनार्थ पुरस्कार प्राप्त केला. त्यांना निलोफर काझी मॅडमचं मार्गदर्शन लाभलं होतं. या सर्वांचं संस्थाध्यक्ष ARD खतीब, संस्था सदस्य मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर मॅडम, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि शिक्षणप्रेमी जनतेनं अभिनंदन केलंय. राष्ट्रीय नागरी एवं पर्यावरण संरक्षण आंतरराष्ट्रीय संस्थेतर्फे अखिल भारतीय मराठा महासंघाचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी तालुका प्रमुख संदीप सावंत यांना शिक्षण, पर्यावरण संरक्षण या तिन्ही क्षेत्रातील कामगिरीबद्दल राष्ट्रीय सन्मानानं नुकतंच दिल्ली येथील संस्थेच्या कार्यक्रमात गौरवण्यात आलं. या पुरस्काराबद्दल सावंत यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. संदीप सावंत गेल्या काही वर्षापासून सामाजिक राजकीय क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांनी जनतेच्या अनेक प्रश्नांना वाचा फोडून न्याय मिळवून दिलाय. यामध्ये सती टोल नाका बंद करणं, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या अडचणीबाबत अनेक आक्रमक आंदोलनं त्यांनी केली आहेत. टेरव कोंडमाळा धनगरवाडीत विजेसाठी आंदोलन, केरव वेतकोंड नळपाणी योजनेसाठी आंदोलन, स्थानिक बेरोजगारांना नोकरी मिळण्याकरता MSCB, telephone, सार्वजनिक बांधकाम, शिक्षक भरती, RDCC bank भरती आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला आहे. बेरोजगारी दूर करण्यासाठी शेतीविषयक मार्गदर्शन, शेतीपूरक व्यवसाय मार्गदर्शन तसेच अनेक रक्तदान शिबिरं, आरोग्य शिबिरं, कोयना प्रकल्पग्रस्तांना न्याय हक्कासाठी मुंडण आंदोलन, नमन लोककलेला राजाश्रय मिळवून देण्यात पुढाकार, शैक्षणिक साहित्य वाटप करून एकंदरीत सर्व क्षेत्रात महत्त्वाची भूमिका त्यांनी बजावली आहे. या कामाची दखल घेऊन दिल्ली येथील राष्ट्रीय नागरी सेवा पर्यावरण संरक्षण आंतरराष्ट्रीय संस्थेनं संदीप सावंत यांना राष्ट्रीय सन्मान पुरस्कार जाहीर केला. या पुरस्काराचं नुकतंच दिल्ली येथे वितरण झालं. हा पुरस्कार केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्यासह अन्य मान्यवरांच्या हस्ते बहाल करण्यात आला. यावेळी पंजाबचे शेतकरी नेते, राष्ट्रीय प्रवक्ते, भारतीय किसान युनियनचे राकेशजी टिकैत साहेब, राष्ट्रीय नागरी एवं पर्यावरण संरक्षण संस्था नवी दिल्ली राष्ट्रीय अध्यक्ष विजयराजे ढसाळ साहेब, अखिल भारतीय मराठा महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष दिलीप दादा जगताप साहेब, मुख्य दक्षता अधिकारी सिडको सुरेशजी मेंगडे साहेब, DBS sports foundation Maharashtra राज्य संस्थापक अध्यक्ष दीपाली भोसले, राकेशजी घाणेकर, प्रसाद खोपकर, राजेंद्र सोनार, सुनीता देशमुख, अनंत मोरे आदी उपस्थित होते.
दादर रेल्वे स्थानकाच्या बाहेर 80 वर्ष जुन्या हनुमान मंदिराला रेल्वे प्रशासनानं हटवण्याची नोटीस बजावली. रेल्वेच्या सहाय्यक विभागीय अभियंता यांच्या कार्यालयाकडून ही नोटीस 4 डिसेंबर रोजी जारी करण्यात आली. त्यावरून नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. या मुद्द्यावरून ठाकरे गटाचे प्रमुख आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी भाजपवर निशाणा साधलाय. एक है तो सेफ है म्हणतात, पण मंदिरही सेफ नाहीत अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे. यावर भाजप नेते किरीट सोमय्या यांनी आपली भूमिका मांडली आहे. विशेष म्हणजे सोमय्या यांनी रेल्वे विभागाला पत्र देखील पाठवलंय. तसेच त्यांना रेल्वे प्राधिकरणानं आश्वासन दिलंय की ते पाडण्याच्या नोटिसीचं पुनरावलोकन करतील. मला आशा आहे की ते मागे घेतलं जाईल. अनेक दशकं जुने हनुमान मंदिर पाडता येणार नाही असं किरीट सोमय्या म्हणाले. दादरमधील हे मंदिर तब्बल 80 वर्ष जुनं असून स्टेशनवर काम करणाऱ्या हमालांनी बांधलंय. विशेष म्हणजे या मंदिराची सार्वजनिक विश्वस्त संस्था म्हणून 1969 मध्ये धर्मदाय आयुक्त कार्यालयात नोंदणी देखील झाली. तरीही रेल्वेनं 7 दिवसांचा अल्टिमेटम मंदिराच्या विश्वस्तांना दिलाय. अर्थात मंदिर तुटू देणार नाही असं भाजपनं म्हटलंय. सदरचं हनुमान मंदिर रेल्वेच्या जागेवर अनधिकृतरित्या बांधण्यात आल्याचं रेल्वे प्रशासनाचं म्हणणं आहे. या मंदिरामुळे प्रवासी आणि वाहनांना ये जा करण्यात अडथळा निर्माण होतोय. तसेच दादर स्थानकाच्या पुनर्विकासाच्या कामात देखील व्यत्यय येतोय. दादर स्थानकाच्या पुनर्विकासाचं काम भारतीय railway station development corporation limited मार्फत केलं जात आहे. रेल्वे प्रशासनाकडून मंदिर हटवण्यासाठी 7 दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आलाय. विहित कालावधीत मंदिर न हटवलं गेल्यास रेल्वे प्रशासनाकडून त्याबाबत कार्यवाही केली जाईल आणि त्याचा खर्च संबंधितांकडून वसूल केला जाईल असं नोटीसमध्ये नमूद करण्यात आलंय. यावरून नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.